चला थोडस बाहेर ना. गाड्या सुटल्या. बत्तीस सुटला या मैदानातला आणि बत्तीस मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर गाड्या पळतायत. आड्याल सिरसफळकर पळतायत, पड्याल करंजे पुलकर आहेत आणि मध्ये मुरुमकर आहेत. अतिशय सुंदर आड्याल मुरुमकर आणि पड्याला कड्याला करंजे पुलकर, दोघात काटा किर्र अशी लढत झाली. गाडी क्रमांक बत्तीस चा निकाल. दोन गाड्यात काटा किर्र अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक किती आहे हो? नऊ वर धावलेली गाडी आहे पद्मावती.